हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रिया होळ.
दर हाय आलोच आहे.
एक मिनिट. तर मग कसा वाटला तुम्हाला हा असा छोटासा व्हिडिओ? असा खूप एन्जॉय चालू आहे सगळी, एकदम असं कालवा कालवा गोंधळ गोंधळ होत आहे. अजून हाय, ही माझी बहीण आहे आणि आज आपण family vlog चालू केला आहे. मस्तपैकी छान आपण दिवाळीसाठी आलेलो आहे माझ्या घरी. हे माझं घर आहे पूर्ण, असं पूर्ण दाखवायला काय मागं दाखवून मी मागे गेल्यानंतर दाखवेल तुम्हाला. ही अशा गप्पा छान रंगलेल्या आहेत, लेकरं अशी खेळते ती. ही माझी माझी मानसी आहे, ही आमची मम्मी आहे. हिच्या हातात सगळं असतंय, घरची शक्ती, नारी शक्ती आहे ही.
हा बस येतो.
ही मामा आहे, तुम्ही ओळखत असाल. मामा ऋषीला चालवते. आणि इथं असं साडू साडूच्या गप्पा रंगलेत. हे माझे दाजी आहेत मोठे, आमच्या वडिलांसारखे. आणि हे माझे मिस्टर शुभम मिसाळ, यांना तर तुम्ही ओळखताच.
डिसेंबर मधला आहे ना?
आणि
अठरा का सतरा? एक दिवस.
हे काय झालं, हा ऋषी असा ऋषी रडतोय, असा ऋषी रडतोय. बाबा आले, बाबा बाबा दाखव त्याला, बाबा इकडे बाबा आलेत, इथं आमचे पप्पा आलेत. आणि खूप छान वाटतंय दिवाळीमध्ये सगळ्यांबरोबर असं एन्जॉय करताना. हे बघा, हाय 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 कर बाळा, दादू YouTube family hi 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 असं कर, बाय कर, बाय मग <laughs> बाय.
बाय बाय कर दादा, बाय कर.
हा दादू दा बाय.
बर ना.
ही अशी खेळते गँग, छोटी गँग अशी खेळते. खेळा चला.
तर बघा ही
ह्या मामाला ह्याला ओळखता ना.
ही प्रिया मिसाळ युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा. त्या इथं दात बोर्ड आहेत.
आणि हा बघा,
यांनी योगा तिची पोरगी पुढं बघा, इथं बी तसंच आहे बघा.
आणि हा व्ही काय व्ही एस साऊंड चा सर्वे सर्व आहे.
हा.
हा वॉच टाइम एक कम्प्लीट करत नाहीये, सारखा डाऊन डाऊन म्हणतोय.
बाबड्या
ह्याचं पण युट्यूब चॅनल आहे, तर ह्याला सपोर्ट करण्यापेक्षा जास्त मला सपोर्ट करा, कारण मला गरज आहे.
काय झालं?
कसा गोंधळ चालू आहे बघा, हे बघा. आणि जे बी तू चॅनलचं नाव काय, व्ही एस, व्ही एस ना, विश्वास ओहोळ हे चॅनल आहे याचं.
जा बाबाकडे जा, बाबाकडे जा.
तर हे जे जेवढे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा आणि माझा युट्यूब वरचे व्हिडिओ बघा.
ही इडी पोरगी आहे, ही इडी पोरगी आहे, येड्यासारखं बोलत टाकते उगाच.
आणि ह्या येडा पोरगा आहे.
ही माझी भाची, ही माझी मोठी भाची, ही माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना.
ही ही माझी भाची आहे, ही माझी बहीण आहे लाडकी. पण ह्या बहिणीला योजना नाही कारण ही सरकारी वाली आहे ती, सरकारी जॉब वाली आहे ती, त्यामुळे ह्या लाडक्या बहिणीला योजना नाहीये. आणि ही आमची मम्मी
किती नटले नाही काय.
बघा, आमची मम्मी नटली नाही.
जेवायला वाडा घ्यायला सगळ्याला.
ए वाडा जेवायला.
ही माझी भाऊज आहे आणि ही उंडगी आहे. आणि ही मम्मी आहे माझी, ही जी सासू ती लई सुगरण आहे. ती बघा त्याच्यामध्ये काय असं झूम करून जाते, शंकरपाळ्या आहेत त्या. हयू
पोरगी बघ काय उडवते, कान दावल काहीतरी.
आता काय नाही, आता माझंच आहे सगळं.
घ्या एक नंबर खरं बोलली इकडे पुरगी पटलं.
होय आत्या, ती जर सगळं नसते तर मला किती बोलला असता.
तिला जातच नाही मग सुचतंय बोलायला.
काय खरं आहे ते खरं आहे सांगते. मला जाऊ नकच होते खरंच आत्या, खरं सांगते मी.
व्हिडिओ आहे माझ्याकडं.
ठेवा की व्हिडिओ, ठेवा की.
हम्म बघ कार्तिक बघणार आहे माझा व्हिडिओ, बघतोय कार्तिक. औ अयो
मी तुम्हाला काय बोलते तर?
तशी शान आहे आमची करुणा, तुला बघूनच केली बघ की.
कळतंय आल्यावर भांडण.
आणि एक सून दोन दोन आहे त्या म्हणते मी तर.
येऊ द्या येऊ द्या, मला काय करायचं त्यांचं.
मग तर माझी आई आताच एवढं आईवर प्रेम असतं हिचं, पुन्हा तर मग आईला इकडंच उचलून आणायचे. <laughs> चल मग तू इकडं, तिच्याकडे बी राहू नको, माझ्याकडे मस्त जागा आहे, हिच्याकडे बी जाऊ नको तिच्याकडे बी जाऊ नको. <laughs> तुझ्या आईला तर दोन सुना येणार आहे त्या, आहे ना ग? तुझी मम्मी गरीब आहे का आगाव आहे ग करुणा, खरं खरं सांग. कसलं पडतंय मग?
नाही हो, तिला भांडणं नाही पडत. ती नाही कोणा,
सुनाचा आगाव भेटला तर मग
ती म्हणते मी व्हायला ठेवणार आहे लग्न झालं.
तुमची तुमचं बिझनेस सक्सेसफुल झाला ना मग फोर व्हीलर घ्या आणि मग आतमधनं आतनं जाऊन येत जावा.
काय आता मला भाऊजायांचं करायचं, तुम्ही काय मला म्हणताय?
ब आता बोलती ग तशी.
मला काय त्यांचं घेणं ना देणं.
तिला काय घेणं देणं हाय, तिला कुणाचंच काय देणं देणं. लग्न झाल्यावर सुद्धा रडली नाही पोरगी. मला हिचं आश्चर्यच वाटलं. आजी रडलेली बघितलं का तू? मी नाही बघितलं.
आजी माझ्यासोबतच मागं बसली होती.
होय, मग आजी नाही रडली. मग आजी म्हणली असेल चल तुला नीट घालून येते.
माझ्या आजीचं आईचं दोघीचं बी प्रेम आहे माझ्यावर, तसं नसतंय काय.
हे तुझ्या आईचं अजिबात नाही प्रेम तुझ्यावर.
म्हणजे असू दे, तुम्ही म्हणलं तरी काय असतंय तर
चल नुसतं दिखावा आहे. काय असतंय तेव्हा, नाहीच प्रेम.
नसू द्या, नसू द्या म्हणलंय की मी.
हम्म हम्म कावशी तुला हाकलून दे वाटत होती.
हम्म.
खरं तनिषाचं काय झालं ग मम्मी?